नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आता येणारा सण कोणता आहे, कोकणकरांचा शिमगा. तर आमच्या इकडे शिमग्याची तयारी चालू झाली आहे, म्हणजे साफसफाई करतायत आणि कवल तोडतायत. तर तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हां, बेल आयकॉन पण ऑन करा. व्हिडिओ तर बघतायत खूप जण, पण सबस्क्राईब करत नाही आहे. तर दाखवतो तुम्हाला, चला तिथे साफसफाई चालू आहे. हे बघा, मुंबई गोवा हायवे पूर्ण खाली आहे, थोड्या दिवसात पूर्ण भरलेला दिसेल. पहिला तुम्हाला समाज मंदिरला घेऊन जातो, त्याच्यानंतर खालती नदीवरती घेऊन जातो, कारण नदीवरती कवल तोडतायत आणि इकडे साफसफाई चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो आज, चला. तर मित्रांनो, मी आता समाज मंदिरला पोहोचलोय, तुम्हाला दाखवतो. हे बघा, सगळी माणसं आहेत. हे बघा, बाबा पवार बाबा, मी इकडे सगळे. हे बघा, ते पूर्ण गवत आता पूर्ण साफसफाई केली आहे. हे बघा,
मग सांगा गावाले आमचे, सांगा शूटिंग मध्ये गावाले.
हे बघा, असं. हे बघा, हे सगळे आमचे गाववाले आहेत. हे काम चालू आहे शिमग्याचा. हे बघा, हे बघा, शिमग्याचं काम. सगळेजण खूप जण आहेत. माझे पप्पा पण इथे असतात, तुम्हाला दाखवतो का खालती नदी वगैरे काय माहिती. हे बघा, इकडे पण अर्धे. हे बघा, हे बघा,
आता तुमचं कोणती आहे? अरे आम्ही हो, अहो कोणती हो?
हे
अरे अरे
बघा, हे बघा, सगळे सगळे हाऊस आहे. ते बघा, तुम्हाला दिसते. हे बघा,
पप्पा पप्पा, थांब जरा, थांब जरा.
हे बघा, माझे पप्पा पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे माझे पप्पा. बाकी हे सगळी वाडीतली माणसं आहेत, मागे तुम्हाला दाखवतोय बघा त्या साईडला सगळी वाडीतली माणसं आहेत, सगळी हाऊस आहेत.
अरे आमचा काढ की.
इथे इथे सगळा कार्यक्रम होणार आहे. ह्या सगळी पूर्ण जागा इथे अशी पूर्ण. हे बघा, हे बघा, हे बघा, आमचे सरपंच पण आहेत. हे बघा. तर हे बघा दिसते,
हा काढ की असा. हा
खूप जण आहेत.
आलं का?
हो. आणि मित्रांनो, अर्धे सगळे खाली नदीवरती गेले, ते पण मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. पण आधी हे बघा, इकडे मागे बघ. <laughs>
त्यांना काही धुवायला नाही ठेवलेले आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला मी आता वरती दाखवले, म्हणजे तिथे पूजा होणार आहे आणि आपला नमन भारूड काय असेल तो तमाशा आमच्या गाववाल्यांचा, त्याची प्रॅक्टिसचा ब्लॉग पण येईल आपल्याला लवकरच. तर आता नदीवर जातोय, तुम्हाला ते पण दाखवतो. कवल तोडता येत ते आता गेला आहेत, आता म्हणजे सकाळीच गेलेत, मी जरा उशिरा आलो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे बघा माझी वाडी, हे बघा हा समोरचा घर आता नवीन झाला आहे. अशी घरं आहेत. हे बघा. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात लहान लहान मुलं म्हणजे साखर साखर खेळत असतील, ती माझ्या वेगळी होती लहानपणीची. आता मी नदीवरती जातोय, तुम्हाला दिसत असेल मागे सगळे. हे बघा. आणि अजून एक मित्रांनो, आम्ही आता काळखेची खेळी म्हणून बाहेर पडू, त्याचे सगळे व्हिडिओ म्हणजे 5 दिवस बाहेर असतो आम्ही. 5 दिवसाचे 5 ब्लॉग तुम्हाला आपल्या Kokani vlogger Omkar या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटतील. तर आता नदीवरती तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा जर तुम्ही पावसाळ्यात बघितला तर पूर्ण हिरवं गार असतो सगळीकडे. हे बघा, इकडे पूर्ण शेती असते. मित्रांनो, तुम्हाला दिसते कवल आणतायत ते. हे बघा कवल आता हा सुकवतील, त्याच्यानंतर मग घेऊन जातील. हे बघा हा कवल, इकडे समीर दादा. आणि हा पूल तुम्ही बघितला हातच गणपतीत आणि आपल्या व्हिडिओमध्ये पण आहे. हा बघा, इथे बाबू दादा आहे, इथे अर्धी माणसं खाली आणि बाकी सगळी नदी तुम्हाला दिसत आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
आलो आलो. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो, खाली नदीवरती पण गेलेत सगळेजण. तर आता नदीवरती पण जातोय, खालती जाऊन दाखवतो. वरून तुम्ही बघितलं हातच. हे बघा, हे बाबा इकडे असले सगळेजण. आणि बघा, ओ हे बघा, एवढे सगळेजण खूप सारा कवल तोडून झाला आहे. हे बघा इथून तुम्हाला दिसते. हे बघा, हे इथून ही पूर्ण लाईन आहे बघा.
कसली लाईन आहे पाहुण्याची सांग.
हे बघा कवलचे बघा. हा बाबूदा इकडे, हा शैलेश आत्ताच कॉल केला नाही भावानी. हे बघा, आणि बाकी सगळी गँग तुम्हाला दिसते इकडे. बघा हे बघा दिसेल. हे बघा मित्रांनो इकडे.
हा म्हणा सुजित जाधवचा पोरगा कसा बघा आणतोय, मासं धरतोय म्हणा मासं.
हे बघा सगळेजण, शैलेश. हे बघा. तर मित्रांनो मी तुम्हाला आता नदीच्या पलीकडे घेऊन जातो. तिकडे पण माणसं आहेत, म्हणजे कवल तोडतात, तुम्हाला दिसेलच. आता घेऊन जातोय ते. हे बघा, आणि इथेच आम्ही गणपती विसर्जन करतो, तुम्हाला माहिती असेलच. तो ब्लॉग बघितला नसेल तर ब्लॉग आहे, जाऊन चेक करा आपल्या चॅनलवरती, तिथे तुम्हाला भेटेल. नाहीतर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, तिथे जाऊन चेक करा. हे बघा, आज आम्ही जात आहे. हे बघा दिसते तुम्हाला कवल घेऊन येताना. आणि त्या साईडला माणसं खूप आहेत, खूप जण आहेत, म्हणजे असे 5-6 जण आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा, अर्धे कवल तोडतायत मी, अर्धे कवल घेऊन येतात ह्या साईडला. मी मागाशी बघितलं हातच, तिथं पूर्ण अशी लाईन लागलेली आहे ती. हे बघा पूर्ण मस्तमध्ये ते बघा तिकडे तुम्हाला दिसले. ते यंदाच हा बांधलेला आहे, 2 वर्ष आले असतील हा धक्का बांधलेला आहे तो, 2-3 वर्ष. तर हे बघा, ही आमची अशी पूर्ण नदी आहे व्यवस्थित. गावाला का सगळीकडेच असते, तुम्हाला माहिती असेलच. हीच तर मजा असते नदीवर वगैरे जायची गावाला. हे बघा. तर मित्रांनो हे बघा, हे फागी काका आहेत आणि त्या साईडला आप्पा आहेत, तर ते पण मी तुम्हाला दाखवतो, तिकडे जातोय आता. हे बघा, बाकी तुम्ही आजूबाजू बघा, पूर्ण हिरवंगार आहे. दरवर्षी असंच असतं, कवलची कमी नाही आहे आमच्या गावात, दरवर्षी नदीवरती. हे आप्पा इथे तो कवल तोडतायत. बाकीची नदी बघा कसे वाटते, एकदम भारी.
अरे बस काय रे.
अरे इकडे दाखव. हा, ह्याचं घे पहिले, ह्याचं घे.
हा जालकांडात बघ, जालकांडात बसलाय बघ, त्याला घे पहिली.
दिसणार नाही.
हा त्याला दिसू दे.
जाल काढत बसला रे. अरे
दिसणार नाही.
अरेची मुलाखत घे.
अरे
हो हा बघ, या इकडे मुलाखत घ्या. ये
आम्ही बांधून घेता.
गॅबाचा रणजितचं नाव.
हा सर्व आम्ही बांधून देतो.
हा सगळा बांधून देतो आम्ही पण इथे तोडताव सगळा.
बांधून देता.
हा
हा हा हा घे.
पाण्यात मिळाला तो बरोबर.
बारकाय तो बघ.
अरे बस झाला, वर पण नेऊन ठेवलेला तिकडे वरती.
तुझ्याकडे फिरव.
Under water shot.
इकडून जा, इथे कुठे ते
दोघांना घे वरती. बोल काहीतरी.
इकडे बघ, पाणी आला भरपूर सांग.
मित्रांनो हे बघा सगळे झाले आता तोडून. हे बघा थोडेफार राहिलेत ते पण तोडतात. हे बघा हा एवढा सगळा कवल तोडलेला आहे होळीसाठी. हे बघा फुल, हे बघा बाकी सगळे तिकडे बसतात गँग. सचिन दादा पण तिकडे आहे बघा.
किती विषय भारी तरी होतील ना.
हे बघा
जर म्हणजे पाण्यात म्हणलं म्हणून काय वाटत नाही,
पाना काय पाला गलत नाही त्याचा.
पान ना हालत.
सगळ्यांना घे तू. ते चांगली
हे इकडे आणि बाकी सगळे तिकडे आहेत. बाकी सगळे नदीवर रांगोळी करतात, तुम्हाला दिसत असतीलच. हे बघा आणि बाकी सगळे इकडे. सगळा कवल तोडून झाला आहे, सगळे आराम करतायत.
तुमच्या पाटण्या सगळे जाणार कोण आहे?
नाही माती वगैरे काढली
तर मित्रांनो तुम्ही बघितलं आहातच कशी तयारी असते ती. आता आम्ही सगळेजण जातोय घरी. मागे तुम्हाला दिसत असतील आणि समोरचे बघा, हे बघा, आणि ते सगळे मागे बघा सावकाश सावकाश येतात.
बरं आहे रे.
हे बघा
असे आपल्या होमाला कर, होमाला.
आम्हाला पण करायचीच आहे.
हा होमाला
सगळं करणार तो बरोबर.
तर हे बघा मित्रांनो सगळे
त्याच्यावर काम व्हायला पाहिजे आता.
कुठला
आता ह्याच्यावर बरा पडाय कार्पेट झाला पाहिजे.
झालं असतं.
होईल.
नाही तर उपरत जाईल.
कारण हा मेन आहे ना चढ.
हे बघा
या वडापासून फुल लांबर पडले पाहिजे या चढापासून वरती आपलं. हा
त्यांच्या हाती पडाय पाहिजे.
नाही, हे जे पण पडले ना तरी फुल मारून घ्यायची, तशी पुढं आली पाहिजे भावत.
हे आता काम.
व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.